अतिशय उत्साही पद्धतीने maharashtra सरकारचे धोरण जे आहे की सर्व बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे किंवा स्वरोजगार मिळाला पाहिजे, त्यामध्ये हजार असेल किंवा दहा हजार असेल, जिथे रोजगार आहे तिथे आम्ही आहे. आमच्या काम ब्रिजचं आहे. कुठे रोजगार आहे ते मुला मुली शोधत आहे की का नाही का त्याने रोजगारसाठी मुला मुली पाहिजे. इथे आपल्याकडे हजारो लाखो मुला मुली आहेत, ते शिक्षण घेतल्या पण त्यांच्याकडे रोजगार नाही. तो हा डिपार्टमेंट ब्रिजचा काम करत आहे आणि ते ते मॅचिंगचा पण काम करत आहे. मॅरेज ब्युरो कसा मॅचिंगचा काम करता की एक्झॅक्टली मॅचिंग होत की नाही, ते आम्ही रोजगार मेळावा ते मॅरेज ब्युरो टाईप मॅचिंगचा कार्यक्रम आहे आणि ते आपण तेवीस चोवीस तारखेला महा नमो महारोजगार मेळावा ठाण्यामध्ये करत आहे आणि त्यामध्ये चारशे पेक्षा जास्त स्टॉल होणार आहे. ते टाटाचा पण स्टॉल तिथे होणार आहे. गईकाल पण आपण एक एमओयू केला होता बी व्ही जी बरोबर, स्किल युनिव्हर्सिटीने केला होता आणि ते बी व्ही जीने आमचे जे कोपरीमध्ये I T I आहे तिथे आपण एक नवीन भारतामध्ये प्रथमतः स्किल स्वच्छ भारत स्किल अकॅडमी सुरू करत आहे. त्यामध्ये आपले कोर्सेस पण आहे, मी कोर्सेस पण तुम्हाला देतो. अतिशय इंटरेस्टिंग कोर्सेस आहे. पंधरा दिवसचा कोर्स आणि एक महिन्याचे कोर्स. काय मुला मुली जास्त शिक्षण घेऊ शकत नाही तरी पण ते त्याने मिनिमम अठरा हजार रुपयाचा जॉब एक महिन्याचे शिक्षण नंतर मिळेल असा त्याने मिनिमम जॉब गॅरंटी सह ते मुलांना ऍडमिशन देणार आहे. आणि एक आपण ऑल आउट आता एका सफल झाली तर पूर्ण maharashtraमध्ये आपण असा संत गाडगे महाराज, संत गाडगे बाबा स्वच्छ भारत स्किल अकॅडमी माननीय नरेंद्रभाई मोदीजीचा स्वप्न होता, त्यामुळे आपण पुढे जात आहे. मी आपले सर्वांना हा विनंती करतो की आमचे जे प्रयत्न आहे, प्रामाणिक प्रयत्न आहे आणि प्रयत्न तुम्ही मदत करेल तर लोकांना कळेल की आम्ही आमच्याकडे काय काय आम्ही सुरू करत आहे. आपण एक इंटरनॅशनल अकॅडमी पण हा मंचचे एंडमध्ये विद्याविहारमध्ये सुरू करणार आहे. त्यामध्ये तर मोठी संख्यामध्ये जॉब आता फॉरेनमध्ये निघाले. आज काल पण एक जर्मनचे लोक मिळाले होते, त्यांच्याकडे एक लाख जॉबची गरज आहे. इस्रायलकडे पचास हजार जॉबची गरज आहे. सर्वांकडे लोक पाहिजे. आपल्याकडे लोक आहे. आपला सर्वात ज्यादा मॅन पॉवर भारतामध्ये आहे, युथ पॉवर भारतामध्ये आहे. तर आपण ते एक वेळा ज्यांना गरज आहे तेच प्रशिक्षण इथे दिला, तिथली लँग्वेज शिकवली तर त्यांना नक्की जॉब मिळतील. असा सर्व पण आता आपण ते आपलं जे जुने धोरण होते I T आयचे आणि स्कूलांचे ते आपण चेंज करत आहे. जे गरज आहे ते त्याने शिकवणार आहे, त्याने जॉब पाहिजे, सेल्फ एम्प्लॉयमेंट पाहिजे, त्यासाठी सरकारची योजना फंड पण आपण उपलब्ध करून देऊ असा आमचा प्रयत्न आहे. त्या प्रयत्नामध्ये आज मी टाटाचे लोकांचे पण अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि आमचे vice chancellor madam Palkar madam अतिशय उत्साही रीतीने सर्व कार्यक्रम करत आहे. ते मी तुमच्या समोर आम्ही ते एमओयू एक्सचेंज करू.